शनिवार वाड्यासमोरचा दर्गाच नाही, एका ब्रिटिशाने अख्खा वाडा पाडायचा प्लॅन केला होता. अलीकडेच प्रतापगडावरील अफजलखानाच्या कबरीच्या बाजूचं अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात आली. आता पुण्यातील शनिवार वाड्याच्या mastani दरवाजासमोर असलेल्या दर्ग्यावरून वाद सुरू झाला होता. ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी हा दर्गा हटवण्याची मागणी केली. ते म्हणाले की शनिवार वाडा बांधण्यात आला तेव्हा इथे कोणत्याही प्रकारचा दर्गा किंवा पीर नव्हता. मात्र इंग्रजांनी देश सोडताना अनेक गोष्टींची मोडतोड केली आणि त्याचाच एक भाग म्हणून हा दर्गा बांधला होता. या दर्ग्याची पुरातत्व खात्याकडे कोणतीही नोंद नाही, त्यामुळे हा अधिकृत दर्गा हटवण्यात यावा. आता आनंद दवे यांनी म्हटल्याप्रमाणे इंग्रजांनी वास्तूची तोडमोड करून हा दर्गा बांधला की नाही याचे पुरावे सध्या तरी प्रकाशात आले नाही. पण एका इंग्रज अधिकाऱ्याने थेट अख्खा शनिवारवाडाच पाडून टाकण्याचा प्लॅन बनवला होता. आजही या वाड्याशी अनेकांच्या भावना जुळलेल्या आहेत. पुण्यातील लोकांच्या अस्मितेचं प्रतीक असणारा हा वाडा एकेकाळी सत्तेचं महत्त्वाचं केंद्र होता. पंतप्रधान पेशवे बाजीराव यांनी स्वतःचं निवासस्थान म्हणून हा वाडा बांधून घेतला होता. सतराशे तेवीसमध्ये हा वाडा बांधून झाला आणि शनिवारच्या दिवशी या वाड्याची वास्तुशांती झाली होती. त्यामुळे या वाड्याला शनिवार वाडा असं नाव देण्यात आलं. पण अठराशे सतरामध्ये पेशवाईच्या अंतानंतर हा वाडा ब्रिटिशांच्या ताब्यात गेला आणि वाड्यावर भगव्या ध्वजाऐवजी युनियन जॅक फडकायला लागला. तेव्हा पुणे जिल्ह्याचे पहिले कलेक्टर हेन्री रॉबर्ट्स यांनी या वाड्यात जिल्हाधिकारी कार्यालय सुरू केलं. सोबतच जिल्हाधिकाऱ्याचं निवासस्थान म्हणून सुद्धा या वाड्याचा उपयोग केला जात होता. पण वाड्याची भव्यता, वैभव आणि सुंदरतेसोबत वाड्याला लागलेल्या आगींचा इतिहाससुद्धा मोठा आहे. सतराशे तेवीस ते अठराशे अठ्ठावीस या एकशे पाच वर्षाच्या काळात शनिवार वाड्याला एकूण चार वेळा आग लागली होती. यात पहिली आग सतराशे चौऱ्याण्णवमध्ये लागली, तर अठराशे आठमध्ये दुसऱ्यांदा आग लागली. त्यानंतर अठराशे बारा आणि अठराशे अठ्ठावीसमध्ये आगी लागण्याच्या घटना घडल्या. पहिल्या तीन वेळा लागलेल्या आगींमधून हा वाडा वाचला होता. मात्र चौथ्या वेळेस लागलेल्या आगीमुळे या वाड्याची भव्यता इतिहास जमा झाली. अठराशे अठ्ठावीसमध्ये या पाच मजली वाड्याला चौथ्यांदा आग लागली आणि आठवडाभर आगीच्या ज्वाळा उठत राहिल्या. या वाड्याच्या वैभवाची इतकी ख्याती होती की आग शांत झाल्यानंतर सोनं शोधण्यासाठी झारकऱ्यांनी वाड्याची राख खरेदी केली होती. वाडा जळून खाक झाल्यानंतर उरलेल्या दगडी चौथऱ्यांवर ब्रिटिशांनी एक तुरुंग आणि बेड्यांचं रुग्णालय बांधलं. त्यावेळी ब्रिटिशांच्या नजरेत या वाड्याचा फारसा उपयोग राहिला नव्हता. त्यातून वाडा पाडण्याची संकल्पना जन्मास आली. ब्रिटिशांच्या आगमनानंतर पुण्यात सैनिक छावणी बांधण्यात आली. त्यामुळे पुण्यात वर्दळसुद्धा वाढायला लागली. या वर्दळीपुढे शनिवारवाड्याच्या दोन्ही बाजूंनी जाणारे रस्ते अरुंद असल्यामुळे वाहतुकीसाठी ते अपुरे पडत होते. तर समोरच्या चौकात बाजार भरत होता. एकूणच हा वाडा अडचणीत ठरत होता. त्याच दरम्यान पुण्याच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी पुण्यातील हॉस्पिटलचे उपमहानिरीक्षक डॉक्टर ए एच लिथ यांना पुण्यातील अस्वच्छतेच्या परिस्थितीचा अभ्यास करण्याचे आदेश दिले.
डॉक्टर लीथ यांनी शहराची पूर्ण तपासणी केली. लवकरच सादर करण्यात आलेल्या त्या अहवालात जुन्या वस्तीमधील अस्वच्छ रस्त्यांची दुरावस्था, रस्त्यांवरची गर्दी, सांडपाण्याच्या नाल्यांची दुरावस्था, अरुंद गल्ल्या, एकमेकांना चिटकून असलेल्या इमारतींमुळे कोंडलेली हवा, स्वच्छ पाण्याचा अपुरा पुरवठा, शहरातील लोकांचं अस्वच्छ राहणीमान याचा पूर्ण अभ्यास त्यात करण्यात आला होता. या अहवालामध्ये डॉक्टर लीथ यांनी पुणे शहरात सुधारणा करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे बदल सुचवले. त्यात सांडपाण्याची व्यवस्था, शुद्ध पाण्याचा पुरवठा आणि रस्ते रुंदीकरण यावर विशेष भर होता. त्यांनी शहरातील गर्दीचं नियोजन करण्यासाठी आणि पुरेशा स्वच्छ हवेचा पुरवठा करण्यासाठी दोन मार्गांचं रुंदीकरण करण्याची शिफारस केली. यात ओंकारेश्वर मंदिर ते शनिवार पेठेचा पहिला रस्ता आणि बुरुड आळी ते खाजगीवाले वाड्यापर्यंतचा दुसरा रस्ता रुंद करण्यात यावा असं सांगितलं. तर शनिवारवाड्याच्या भिंती पाडून त्या जागी झाडं लावण्यात यावी, त्यामुळे पुण्याच्या मध्यभागात पुरेशा प्रमाणात हवेचा पुरवठा होऊन शहरातील हवा खेळती राहील असा त्यांचा प्लॅन होता. त्यांनी बनवलेला हा प्लॅन नागरिकांच्या आरोग्याला डोळ्यासमोर ठेवून बनवण्यात आला होता, पण त्यामुळे ऐतिहासिक शनिवारवाडा जमीनदोस्त होणार होता. लवकरच जिल्हाधिकाऱ्यांनी हा प्रस्ताव मुंबई प्रांताचे गव्हर्नर सर बॉर्टर फ्रेरे यांच्याकडे पाठवला. त्यांनी लागलीच हा प्रस्ताव मान्य केला आणि यासाठी निधीसुद्धा मंजूर केला. पण प्रशासनाने या अहवालातील अनेक गोष्टींवर अंमलबजावणी केली नाही. सांडपाण्याचा निचरा आणि पाणी पुरवठ्याचं काम करण्यात आलं, पण शनिवारवाडा पाडण्यात आला नाही. त्यामुळे भिंती, बुरुज, दरवाजे आणि चौथऱ्याच्या स्वरूपात तीनशे वर्षांच्या इतिहासाचा साक्षीदार असलेला हा शनिवारवाडा जमीनदोस्त होण्यापासून वाचला. मराठ्यांच्या इतिहासात या वाड्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. पेशव्यांच्या हातात सत्तेची सूत्र येण्यापासून पेशवाईच्या अंतापर्यंत सर्व इतिहास या वाड्याने पाहिला. ब्रिटिशांच्या काळापासून स्वतंत्र भारतात पुणे शहर कसं बदलत गेलं याचा साक्षीदार म्हणून हा वाडा आजही उभा आहे. एकोणीसशे एकोणीसमध्ये भारतातील पुरातत्व खात्याने या वाड्याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं. त्यानंतर पुरातत्व खातं आणि प्रशासनाच्या माध्यमातून या वाड्याचं सौंदर्यीकरण करण्यात आलं. यासाठी अनेक संस्थांनी सुद्धा मदत केली. यामुळे शनिवार वाडा अजूनही शाबूत आहे. शनिवार वाड्याच्या पायाभरणीचं काम दहा जानेवारी सतराशे तीस रोजी सुरू झालं, तर बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी शनिवार वाड्याची वास्तुशांती करण्यात आली होती. सतराशे बत्तीस नंतर या वाड्यात वारंवार नवीन बांधकामे, बदल होत राहिले. बुरुजाच्या दरवाजाचं काम होण्यास सतराशे साठ हे वर्ष उजाडलं. शनिवार वाड्याची इमारत एकवीस फूट उंच होती आणि चारही बाजूने नऊशे पन्नास फूट लांबीची तटबंदी भिंत होती. ही भिंत आणि बुरुज आजही पुण्यातील मध्यवस्तीत दिमाखाने उभे आहेत. वाड्याभोवतालच्या भिंतीला पाच मोठे दरवाजे व नऊ बुरुज आहेत. जवळच मुठा नदी वाहते. तटाला नऊ बुरुज असून सर्वावर सर्वांवर तोफा बसवण्याची सोय केलेली आहे. तटबंदीला पाच दरवाजे असून त्याला अनुक्रमे दिल्ली, अली बहादर किंवा mastani, खिडकी, गणेश, नाटकशाळा उर्फ जांभूळ दरवाजा ही नावं आहेत.
वाड्याच्या सर्व तटांवर मिळून दोनशे पंच्याहत्तर शिपाई, रात्रंदिवस पाचशे स्वार व वाड्यातील अंतर्गत बंदोबस्तासाठी एक हजाराहून अधिक नोकर होते. दिल्ली दरवाजावर नगारखाना आहे. आगीच्या प्रलयातून वाचलेला अस्सल पेशवेकालीन शाबूत असलेला भाग हा एवढाच आहे. देवडीच्या भिंतीवर शेषशाही विष्णू गणपती देवतांची अनेक महाभारतातील काही दृश्यांची चित्र काढलेली होती, पण ती आता बरीच खराब झालेली आहेत आणि नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. शनिवारवाड्यातील गणेश रंगमहल हा नानासाहेब पेशव्यांनी एक नानासाहेब पेशव्यांनी सतराशे पंचावन्न साली बनवून घेतला होता. गणेशोत्सव भव्य दिव्य प्रमाणात साजरा करता यावा हा त्यामागचा उद्देश होता. येथे एकावेळी शंभर नर्तकी नृत्य करू शकतात. महालाच्या एका टोकाला सोन्याचा पत्रा असलेली संगमरवरी गणेश मूर्ती होती, तर दुसऱ्या टोकाला कारंजी व सुंदर फुलबाग होती. फुलांचा सुगंध, कारंजांचा नाद यामुळे महालात बसणं हा सुखद अनुभव असायचा. हिरकणी चौकातल्या गणपती महालाचे चित्रकाम फारच प्रेक्षणीय होतं. त्यात रामायण महाभारतातील अनेक कथांची चित्र होती. जयपूरहून भोजराजा नावाच्या चित्रकारास बोलवून त्याच्याकडून हे चित्रकाम करून घेतलं होतं असं म्हणतात. वाडा सजवण्यासाठी किती पैसा खर्च आला असेल याचा आपणच अंदाज घ्यावा. शनिवार वाड्यातील खजिना. पुण्यातील पेशवे दप्तरात पेशव्यांच्या खजिन्याची मोजदाद दिलेली आहे. या कागदपत्रांनुसार पेशव्यांच्या शनिवारवाड्यातील रत्नशाळेत एक्कावन्न हजार चारशे दोन हिरे होते. अकरा हजार तीनशे बावन्न माणके, सत्तावीस हजार सहाशे त्रेचाळीस पाचू, एक लाख शहात्तर हजार अकरा मोती, चारशे पस्तीस नीलम, चारशे बत्तीस वैडूर्य, चारशे सतरा पुष्कराज, पंच्याहत्तर गोमेद, चारशे चव्वेचाळीस पोवळे, तीनशे अठ्ठ्याहत्तर करड्या, एक हजार पाचशे बासष्ट पिरोजा, एकोणीसशे बारा करीपोला, चारशे सत्त्याण्णव लसण्या असे मौल्यवान खडे होते. यातील बहुतांश खजिना इंग्रजांनी चोरून नेला. उरलेला खजिना दुसऱ्या बाजीरावांनंतर त्यांचा दत्तक पुत्र नानासाहेब दुसरे यांना मिळाला. कानपूर आणि विठूर ब्रह्मावर्तमध्ये पराभव झाल्यानंतर त्यांना हा खजिना सोबत नेणे शक्य नव्हतं. अतिमौल्यवान जड जवाहीर सोडून राहिलेला खजिना त्यांनी तिथे एका विहिरीत लपवला. इंग्रजांना हेरांकडून त्याची माहिती मिळाली. त्यांनी तो खजिना बाहेर काढला. कर्नल गॉर्डन अलेक्झांडर यांनी लिहून ठेवलेल्या पुस्तकाचा त्यात उल्लेख आहे. त्यात तीस लाख रुपयांची सोन्याचांदीची नाणी, ताटे, वाट्या, इतर भांडी, कित्येक शेर वजनाची चांदीची अंबारी आणि सत्तर लाख रुपयांचे दागिने, जडजवाहिरे असा एकूण एक कोटी रुपयांचा खजिना त्यावेळी ब्रिटिशांना मिळाला होता. अशा ह्या पुण्यातील ऐतिहासिक राजवाडा आणि किल्ला असलेल्या साम्राज्याचं वैभव आणि भव्यतेचा इतिहास सांगणाऱ्या वाड्याला दोनशे सत्त्याऐंशी वर्षांचा इतिहास आहे.